श्रोते हो, प्रत्येक वेळी माणूस सुखी किंवा दुःखी असू शकत नाही. सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख ही दुनियेची रीत आहे. कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांची अप्रतिम रचना प्रत्येकच वर्ष कसं. अभिवाचन Umesh Shinde. प्रत्येकच वर्ष कसं अहो जाईल सुखाचं, कधीतरी माप हे भरणारच दुःखाचं. पाचूसारख्या वसुंधरेवर कधी पेटते आग, तेव्हा तरी तिचा पहा कुठे चालतो इलाज. पाचूसारख्या वसुंधरेवर कधी पेटते आग, तेव्हा तरी तिचा पहा कुठे चालतो इलाज. फुफाट धावे नदी तिथे पाणी मावत नाही. फुफाट धावे नदी तिथही पाणी मावत नाही. उन्हाळ्यात आटते इतकी थेंबी दिसत नाही. बसते काय ती रडत सांगा, सांगा बसते काय ती रडत, पोटात ठेवते पाणी. खड्डा खोदता मिळते पाणी, येता आणि बाणी. पावसाळ्यातील बहरली झाडे ओकी बोकी, हिवाळ्यात दिसतात पाहना फक्त त्यांची डोकी. एकही पान झाडावरती तेव्हा दिसत नाही. झडी लागते तशी ती पाने जाते घाई घाई. उसळणारा सागर सुद्धा ओहोटीला येतोच. मित्र हो, उसळणारा सागर सुद्धा ओहोटीला येतोच. किनाऱ्याला सोडून तोही आत आत जातोच. वाट पाहतो मग किनारा येईल आता गाज. वाट वाट पाहतो मग किनारा येईल आता गाज. माझ्यावरती चढेल पुन्हा तुषारांचा साज. पळस किती लाले लालतो उन्हाळ्यातच फुलतो. पळस किती लाले लालतो उन्हाळ्यातच फुलतो. झळा झेल तप्त उन्हाच्या किती छान तो हसतो. चालायचेच चालायचेच असे म्हणतो बघा सामोरे जावे. चालायचेच असे म्हणतो बघा सामोरे जावे. जे जे येईल समोर ते ते आनंदाने घ्यावे. जे जे येईल समोर ते ते आनंदाने घ्यावे. धन्यवाद.